आज आपण उन्हाळा स्पेशल असं नाचणीचं आंबील करणार आहोत, जे की जेवढं चविष्ट आहे तेवढंच ते शरीरासाठी सुद्धा गुणकारी आहे. यात आयर्न, कॅल्शियम आणि फायबर हे भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि ज्यांनाही डायबिटीज आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप गुणकारी आहे. तर चला आता आपण याची रेसिपी बघूया. इथे मी दोन चमचे नाचणीचं पीठ घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, दोन तीन मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, ला आलं आणि लसूण ठेचून घेतलं आहे, मीठ, जिरा पावडर घेतलेला आहे, दही आहे घरी लावलेलं आणि पाणी लागणार आहे. तर नाचणीचं पीठ एका भांड्यामध्ये घेतलं आहे मी, त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी ओतून ह्याची एक पातळ अशी पेस्ट करून घेणार आहे. आपल्याला इन शॉर्ट ह्यातल्या ज्या गुठल्या आहेत त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत, अजिबात ह्याच्यात लम्प्स नाही ठेवायचे आहेत. ह्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकूया आपण आणि ह्याला फेटून घेऊया. त्यानंतर आता आपलं हे फेटून झालं आहे. एका भांड्यामध्ये मी पाणी तापत ठेवलं आहे. आता त्यामध्ये आपण हे जे नाचणीचं पेस्ट केलं होतं ते आपण टाकून घ्यायचं आहे. जवळजवळ एक ते दीड ग्लास पाणी आहे हे. थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण यामध्ये. त्यानंतर आलं आणि जे लसूण ठेचलेलं होते ते ॲड करूया, सोबतच मिरची पण ॲड करून घ्यायची आहे आणि ह्याला आपण छान अशी उकळ करून घ्यायची आहे आणि ह्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा नाचणीच्या पिठाला उकळ आली आणि हे तुम्ही बघाल की हळूहळू हे घट्टसर होत जातं, जे पातळ होतं त्याला थोडासा दाटपणा येणार आणि ह्याला सतत आपल्याला थोडं दोन चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. फार जास्त वेळ नाही लागत ह्याला शिजायला. आपण कंटिन्यू ह्याला मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकतं कारण ते घट्ट होतं. तर याला आता आपण थोडा वेळ शिजवून घेऊया. त्यानंतर आता आपण यामध्ये जिरं पावडर ॲड करूया, थोडंसं मिक्स करूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे आणि एक उकळ काढून घ्यायचं आहे. तर आता हे ऑलमोस्ट आपलं झालं आहे. आता आपण गॅस स्विच ऑफ करून ह्याला जरा थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण जे आपलं दही आहे त्याला फेटून घेऊया. इथे मी एक वाटी दही घेतलं आहे जे मी घरीच लावलेलं होतं, त्याला फेटून घेऊया आपण सगळे लम्प्स मोडून. जेवढं दही आहे तेवढं मी पाणी ओतून घेणार आहे. इन शॉर्ट ह्याला आपल्याला ताक तयार करायचं आहे ह्याचं. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे, थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता जे आपलं नाचणी होतं ते सुद्धा थंड झालं आहे, तर त्याला आपण घेऊन आता हे जे तयार केलेलं ताक आहे हे आपण यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
त्यानंतर ह्याला आपण मिक्स करून घेऊया. सगळ्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपलं जे नाचणीचं आंबील आहे ते आता रेडी टू सर्व आहे. आपण ह्याला सर्व करून घेऊया. तर या उन्हाळ्यात तुम्ही हे हेल्दी आणि टेस्टी आणि अतिशय असा पौष्टिक असलेला नाचणीचा आंबील नक्की तयार करून पिया. आणि जर रेसिपी आवडली तर प्लीज लाईक आणि शेअर करा. जर चॅनलवर अजूनही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.